Samruddh Bharat news. राजनीतिक, सामाजिक, अन्य बातम्यांसाठी बघत रहा समृद्ध भारत न्यूज लाईव्ह. मुख्य संपादक नजीम शेख.
मी डॉक्टर श्रावण रॅपनवाड, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी महासचिव, प्रदेश सरचिटणीस. आज देगलूर येथे कालच्या आक्रोश मोर्चेनंतर माजी नगरसेवक मीरा मोहिउद्दीन साहेब हे ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अनेक मागण्या घेऊन या ठिकाणी शेतकरी व नागरिकांचे प्रश्न मांडत त्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. खरं म्हणजे हा मोर्चा असो की आमरण उपोषण असो, ते महाराष्ट्रातील या अतिवृष्टीच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी काँग्रेस पक्षाकडून पुकारलेलं हे पहिलं आंदोलन आहे. माझी अपेक्षा आहे की या देगलूरच्या आंदोलनाला, देगलूरच्या या आमरण उपोषणाला, मीरा मोहिउद्दीन साहेबांच्या आमरण उपोषणाला खरं तर जिल्ह्याच्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी पाठिंबा देत, नेत्यांनी पाठिंबा देत या आंदोलनाला मोठं केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे काँग्रेस पक्ष मजबूतीने उभा आहे. शेतकऱ्यांच्या सुखदुःखात आम्ही सोबत आहोत हे दाखवून देण्यासाठी एक चांगली संधी आहे. म्हणून सर्व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा देऊन आगामी काळातील या देगलूरच्या आंदोलनासोबत राहून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा असं मी आवाहन करतो आणि शासनाला आवाहन करतो की किती शेतकऱ्यांचे जीव गेलेले आहेत. आज शेतकऱ्यांच्या न्यायासाठी हे उपोषण बसलेलं आहे. या उपोषणाची दखल घेऊन तात्काळ शासनानं इथे ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा निश्चितच हे आंदोलन दिशादर्शक ठरून यापेक्षा मोठे तीव्र आंदोलन करण्यात येतील. यापुढे या शहरामध्ये लाईट बिल फार मोठ्या प्रमाणात येत आहेत, म्हणून त्या लाईट बिलांकडे एमएसईबी ने लक्ष दिलं पाहिजे आणि यापुढे कुठल्याही नागरिकांना स्मार्ट मीटर जबरदस्ती न करता वीज ग्राहकांना दिलासा एमएसईबी ने द्यावी अशी या ठिकाणी त्यांची मागणी आहे. ती रास्त आहे आणि त्यालाही आमचा पाठिंबा आहे.